मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात कीर्तनाच्या मंचावरून एवढं तापलेलं राजकारण कधी ऐकलं होतं का? कीर्तन म्हणजे संतवाणी, अभंग, समाजाला दिशा देणारा संदेश. पण आज कीर्तनाच्या मंचावरून थेट जीवे मारण्याची भाषा सुरू झाली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते BalasahebThorat यांना थेट नथुराम गोडसे होण्याची धमकी आणि यानंतर सुरू झालेलं राजकारण म्हणजे एका प्रचंड वादळाची चाहूल आहे. संगमनेरमध्ये एका कीर्तनातून अचानक उठलेल्या वादळाने महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून सोडलंय. संतवाणी सांगायच्या मंचावरून जे शब्द उच्चारले गेले ते इतके धारदार होते की आता त्याचे पडसाद थेट काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांवर उमटत आहेत. एका बाजूला हिंदुत्वाचा झेंडा उचललेली भूमिका तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसच्या सौम्य पण बळकट परंपरेवर घाव घालण्याचा प्रयत्न. या संघर्षातून नेमकं काय उलगडतंय आणि या वादामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण मिळणार आहे का? या सगळ्या घटनेचा उलगडा करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. तर मंडळी, सुरुवात झाली ती संगमनेर जवळच्या घुलेवाडी गावात. कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी आपल्या कीर्तनातून हिंदुत्वाची बाजू मांडायला सुरुवात केली. पण काही वेळातच त्यांची भाषा एवढी चिघळली की त्यांनी थेट बाळासाहेब थोरातांना उद्देशून म्हटलं की आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल. आणि बस, हे वाक्य जणू पेटलेल्या आगीत तेल ओतल्यासारखं झालं. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला, वादाच्या फैरी तापल्या आणि राजकारणात वणवा पेटला. भंडारे यांच्या भाषणावर काँग्रेस कार्यकर्त्यांनी तीव्र आक्षेप घेतला आणि कीर्तनातच गोंधळ झाला. एवढंच नव्हे तर भंडारे यांना मारहाण झाल्याची नोंद पोलिसात झाली. यानंतर भाजप व शिंदे गटाचे नेते भंडारे यांच्या पाठीशी उभे राहिले. भाजप आध्यात्मिक सेलचे अध्यक्ष तुषार भोसले आणि शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ यांनी थेट थोरात गटावर हल्ला चढवला. आता इथं दोन चित्र स्पष्ट झाली. एका बाजूला काँग्रेस ज्येष्ठ नेते BalasahebThorat, ज्यांचं राजकारण सौम्य, शांत, विकासाभिमुख म्हणून ओळखलं जातं, आणि दुसऱ्या बाजूला भंडारे यांचा टोकदार हिंदुत्वाचा अजेंडा, ज्यामध्ये गोडसेची भाषा वापरून काँग्रेसवर हल्ला चढवला जातो. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी भंडारे यांना चांगलंच सुनावलं. संतांचा महाराष्ट्र, वारकरी परंपरेतून कीर्तन सांगणारा माणूस गोडसेची भाषा बोलतोय हे महाराष्ट्राला शोभत नाही. त्यांनी थेट गृहमंत्र्यांना सवाल केला की राज्यात पोलिसांचा धाक उरलाय की नाही? नेत्यांना जीवे मारण्याची धमकी खुलेआम दिली जाते आणि सरकार गप्प बसतंय. याचवेळी थोरातांचे भाचे आमदार SatyajitTambe मैदानात उतरले. तांबेंनी भंडारे यांचा उद्धटपणा उघड केला. थोरात साहेबांवर टीका करतानाही विरोधक जपून बोलतात आणि इथं कीर्तनकाराच्या तोंडून नथुरामची भाषा, असा सवाल त्यांनी केला. फक्त एवढंच नाही तर संगमनेरच्या सामाजिक घडीला बदनाम करण्याचा हा प्रयत्न असल्याचं ते म्हणाले.
SatyajitTambe नी इथे एक महत्त्वाचा राजकीय मुद्दा पुढे आणला. संगमनेर हा फक्त राजकारणाचा तालुका नाही, तर शिक्षण, सहकार, कृषी आणि सांस्कृतिक क्षेत्रात प्रगती करणारा तालुका आहे. संगमनेरात 7,000 कोटींच्या ठेवी आहेत. रोज लाखो लिटर दूध, लाखो अंडी तयार होतात. राज्यातील उत्कृष्ट सहकारी साखर कारखाना आहे. 5 मेडिकल कॉलेज आहेत. एवढ्या विकास कामांच्या पार्श्वभूमीवर थोरातांनी मोठं योगदान दिलंय. पण याच संगमनेरला सतत बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मंडळी, इथे राजकारण आणखी रंगतं, कारण VarkariSampraday सुद्धा आता या वादात उतरलाय. नाशिकचे प्राध्यापक अमर ठोंबरे यांनी थेट विचारलं की कीर्तनाचा उद्देश समाज प्रबोधनाचा असतो, मग तुम्ही तिथं हिंदू मुस्लिम वाद, काँग्रेस विरोध आणि गोडसेचं महिमागान का करता? हे कीर्तन आहे की राजकीय सभा? वारकरी संप्रदायाची परंपरा म्हणजे बंधुभाव, समता, सहिष्णुता आणि इथं मात्र द्वेषाचं राजकारण पेरलं जात आहे. आता पहा, या वादातून 3 वेगवेगळे राजकीय कोन तयार होतात. एक, काँग्रेसला डिफेन्सिव्ह मोडवर आणण्याचा भाजप शिंदे गटाचा डाव. 2, वारकरी संप्रदायाला राजकारणाच्या गोटात ओढण्याचा प्रयत्न आणि 3, थोरातांचा सौम्य पण बळकट राजकीय वारसा तोडण्याचा प्रयत्न. पण इथे मोठा प्रश्न असा आहे की हा वाद फक्त संगमनेरपुरता थांबणार आहे का, की यामागे अजून खोल राजकारण दडलंय? कारण एका बाजूला भाजप शिंदे गटाला काँग्रेसची मुळं उपटायची आहेत, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसलाही थोरातांसारख्या ज्येष्ठ नेत्याला वाचवणं भाग पडलंय. शिवाय वारकरी संप्रदायाची नाराजी जर वाढली तर महाराष्ट्रात मोठं राजकीय समीकरण बदलू शकतं. तर मंडळी, प्रश्न आता असा आहे की संग्राम भंडारे यांची जीभ घसरली होती की ती मुद्दाम राजकीय डाव म्हणून वापरली गेली? BalasahebThorat हे काँग्रेससाठी आघाडीची ढाल ठरणार की विरोधक त्यांना आणखी लक्ष्य करणार? आणि VarkariSampraday जो कधी राजकारणापासून दूर राहिला तो आता या वादामुळे राजकारणात खेचला जाणार का? पुढच्या काही दिवसात हे स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की आहे की कीर्तनाच्या मंचावरून पेटलेला हा वाद आता थेट महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हा वाद फक्त एका वक्तव्यापुरता मर्यादित आहे का, की त्यामागे निवडणुकीच्या तोंडावरचं मोठं राजकारण दडलंय? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.